IMP खूप महत्त्वाचे वाक्यप्रचार पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मागील परीक्षेमध्ये येऊन गेलेले काही वाक्यप्रचार आहेत. चला तर सुरुवात करूया. चेहरा काळवंडणे म्हणजेच मन खिन्न होणे हा याचा अर्थ आहे. दुसरा वाक्यप्रचार पाहूया. चोरावर मोर बसणे याचा अर्थ असा मात करणे किंवा वरचढ होणे म्हणजे चोरावर मोर बसणे. जमदग्नी या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे अतिशय रागीट मनुष्य. पुढील वाक्यप्रचार पाहूया. जीव टांगणीला लागणे म्हणजेच चिंताग्रस्त होणे हा याचा अर्थ आहे. पुढील वाक्यप्रचार आहे जीवाची उलघाल होणे. तर उलघाल होणे म्हणजेच काय, तर खूप भीती वाटणे. पुढील वाक्यप्रचार आहे झाकले माणिक याचा अर्थ असा साधा पण गुणी मनुष्य हा याचा अर्थ आहे. पुढील वाक्यप्रचार पाहूया. ताटाखालचे मांजर होणे म्हणजेच अंकित होऊन राहणे. पुढील वाक्यप्रचार आहे तोंड टाकणे. तोंड टाकणे म्हणजेच काय, तर बरळणे. पुढील वाक्यप्रचार आहे तोंडात बोट घालणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे नवल करणे. पुढील वाक्यप्रचार पाहूया. त्राटिका म्हणजेच कजाग बायको हा याचा अर्थ आहे. पुढील वाक्यप्रचार तिलांजली देणे म्हणजेच त्याग करणे, यालाच आपण काय तिलांजली देणे असे म्हणतो. पुढील वाक्यप्रचार आहे थंडा फराळ होणे म्हणजेच उपाशी राहणे. पुढील वाक्यप्रचार पाहूया. थुंकी झेलणे म्हणजेच खुशामतीची सीमा गाठणे. पुढील वाक्यप्रचार आहे दगडावरची रेघ. दगडावरची रेघ म्हणजे काय, तर खोटे न ठरणारे शब्द किंवा भविष्य हा या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे. पुढील वाक्यप्रचार जीव मुठीत धरणे म्हणजेच मन घट्ट होणे. पुढील वाक्यप्रचार आहे नाकी नऊ येणे म्हणजेच बेजार होणे. पुढील वाक्यप्रचार आहे ठणठणपाळ म्हणजेच द्रव्य व विद्या दोन्ही नसलेला मनुष्य म्हणजेच काय, ठणठणपाळ. डोळे उघडणे म्हणजेच पश्चाताप होणे. पुढील वाक्यप्रचार आहे पदरात घालणे. पदरात घालणे म्हणजेच काय, तर स्वाधीन करणे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. पाणी पडणे म्हणजेच, पाणी पडणे म्हणजे काय, तर उत्साहभंग होणे हा याचा अर्थ आहे. पुढील वाक्यप्रचार आहे पायमल्ली करणे. पायमल्ली करणे म्हणजेच धुडकावणे.
पुढील वाक्यप्रचार आहे पांढऱ्यावर काळे करणे. पांढऱ्यावर काळे करणे म्हणजेच काय तर लिहिणे. खूप महत्त्वाचे वाक्यप्रचार आहेत हे. पोबारा करणे. पोबारा करणे म्हणजेच काय तर पळून जाणे म्हणजेच पोबारा करणे. पुढील वाक्यप्रचार आहे बिनभाड्याचे घर. बिनभाड्याचे घर म्हणजेच काय तर तुरुंग. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब देखील करा. बोटे मोडणे म्हणजेच व्यर्थ चरफडणे. बोटे मोडणे म्हणजे काय? व्यर्थ चरफडणे. मनात मांडे खाणे. मनात मांडे खाणे याचा अर्थ असा मनोराज्य करणे. पुढील वाक्यप्रचार आहे मुलाहिजा बाळगणे. मुलाहिजा बाळगणे म्हणजेच काय तर पर्वा करणे. पुढील वाक्यप्रचार आहे मेतकूट जमणे. म्हणजेच मेतकूट म्हणजे काय तर दृढ मैत्री होणे. राम नसणे. राम नसणे म्हणजेच काय तर अर्थ नसणे. Subscribe please. Thank you for watching.